नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे मी काढते रांगोळी. मला झालाय उशीर, कारण मी एकटीच आहे आज सगळी तयारी करायला. आणि सण म्हटला की घरात भरपूर अशी पूजा वगैरे त्याची तयारी असते. आणि इकडे मी छान अशी रांगोळी काढते. बघा, एकदम शॉर्टकट रांगोळी पण एकदम मस्त. तुम्ही पण अशी रांगोळी काढू शकता. आज मा आणि माझ्या मुलांचे पेपर चालू आहे, त्यामुळे मला मदतीला कोणीच नाही आहे. दोघं अभ्यास करतायत. आणि बघा, अशी तुम्ही झटपट आणि सुंदर अशी रांगोळी काढू शकता. आणि तुम्ही उंबरठ्याला लेपन बघू शकता हळदीचं, जे आदल्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी मी केलं होतं. आणि ते लेपनाचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता इथे बघा, मी पटापट अशी शॉर्टकट रांगोळी काढली आहे. आणि रांगोळी कशी झाला झाली ती कमेंटमध्ये सांगा, कारण खूप भरभर काढली. आणि त्यानंतर मी आली गॅलरीमध्ये, जिकडे मी पूजा मांडणार आहे, जिकडे गुढीपाडव्याची पूजा मांडणार आहे, तर तिकडे मी रांगोळी काढून घेते आहे.
हम्म. आली दोन मिनिटं थांब, मी रांगोळी काढते.
आणि आपल्या मराठी महिना जो आहे चैत्र महिना, त्याच्यामध्ये खूप महत्त्व असतं, कारण चैत्र नवरात्र पण असते. आणि माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना चैत्र नवरात्रीच्या पण खूप खूप शुभेच्छा. चैत्र नवरात्रात जेव जेवढी देवीची सेवा करता आली तेवढी करा. मी पण करते आणि प्रयत्न करते की माझ्याकडनं भरपूर अशी सेवा व्हावी, केंद्रात जाणं व्हावं. पण सध्या मला केंद्रात जाणं जमत नाही आहे, कारण थोडे इव्हेंटमुळे मी बिझी आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की मी मस्त अशी गुढीची तयारी केलेली आहे. माझे मिस्टर आले, म्हणजे ते का थोडं त्यांचं काम चालू आहे, त्यांचं काम झालं की ते मग गुढी बस लावायला घेतील. आणि आम्ही जोडीने पूजा करतो. परंतु आज ज्या ठिकाणी मी लावते आहे गॅलरीमध्ये, तिकडे जागा कमी आहे. मग त्यांना म्हटलं की तुम्ही करा, मी शेजारी बसते, नंतर मी पूजा करते. आणि हे बघा, अशी छानशी तयारी केली आहे मी. नारळ वगैरे आणि कडुलिंब आणि गुळाचा प्रसाद पण केलेला आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आमच्या इथलं क्लायमेट खूप छान आहे. ऊन सावली ऊन सावली असं आहे. आणि आता इथे असं छान मस्त अशी पूजा मांडून घेऊया. आणि मैत्रिणींना सांगा की कशी वाटली माझी पूजा. आणि इकडे मिस्टरांनी गुढी बांधायला घेतली आहे आणि आम्ही मी त्यांना मदत करते आहे. मुलगी व्हिडिओ काढते आहे. असं छान मस्त अशी नवीन साडी मी तिला घातलेली आहे गुढीला. आणि मस्त अशी छान तयारी केलेली आहे.
इथे घेतली आहे मिस्टरांनी पूजा करायला आणि माझ्या मिस्टरांचं काम एकदम चोख असतं. त्यांना ना सागर संगीत पूजा पाहिजे असते. पूजेमध्ये कोणतीही वस्तू कमी नाही पडली पाहिजे किंवा पूजा एकदम व्यवस्थित झाली पाहिजे, तर असं त्यांचं आहे. आणि ते पूजा करायला बसले आहेत आणि छान अशी पूजा करतायत. मराठी महिना जो चैत्र महिना आहे तर गुढीपाडव्याच्या दिवशी ठिकठिकाणी असे रॅली काढले जाते. तर आमच्या इकडे पण अशा रॅल्या निघतात, भरपूर अशा दिवसभरात रॅल्या गेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता कोणी ट्रॅक्टरवर कोणी काय, आणि तिथे रामाचे फोटोज पण आहे, भगवे झेंडे आहेत. पारंपरिक अशी बायका साडी घालून डोक्यावर कलश घेऊन अशी रॅली निघत असते आणि आमच्याकडे तर खूप साऱ्या निघाल्या. आणि इकडे मिस्टरांची पूजा झालेली आहे आणि ते करतायत आता आरती. चला तर मग आरती करूया.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
पूजा तर झाली आणि त्यानंतर मी इकडे घेतले आहे स्वयंपाक करायला. आणि आमच्याकडे आजच्या दिवशी श्रीखंड पुरी, बटाट्याची चटणी असे बेत असतो आणि काही लोकांकडे पुरणपोळी असते. तर मैत्रिणींनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे कोणता बेत असतो, तुम्ही श्रीखंड पोळी करता की पुरणपोळी करता. आणि माझी मुलगी जी आहे तर तिला ते श्रीखंडपुरी खूप खूप आवडतं. आपण असं वर्षभर खात नाही श्रीखंड वगैरे, तर वर्षातून एकदाच खातो. तर आमच्याकडे म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवरचे आम्ही श्रीखंड आणतो. तर इकडे मी छान अशी पुऱ्या करून घेते आहे आणि माझ्या पुऱ्या कशा आहेत, कशा झाल्या आहेत तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
I believe you'll be somebody, someone I could call the one. You gon' be my only, only. I can see that you were watching.
मैत्रिणींनो, स्वयंपाक छान असा होत आलेला आहे आणि मी केलेला आहे आज श्रीखंडपुरी, बटाट्याची चटणी आणि तोंडी लावण्यासाठी म्हणजे कोरडं होतं ना सगळं, म्हणूनच त्यासोबत मी शेवग्याच्या शेंगाची भाजी पण केलेली आहे. आणि मी तुम्हाला दाखवेलच मी काय स्वयंपाक केलेला आहे ते. आणि आम्हाला जायचं आहे संध्याकाळी मंदिरात. असं काही सणवार असला की मी आणि माझे मिस्टर कंपल्सरी मंदिरात जातो. आणि ते कोणत्या मंदिरात तर मा माड सांगवी म्हणून नाशिकजवळ गाव आहे, त्या गावाला एक मंदिर आहे श्रीपाद श्री वल्लभांचं आणि आम्ही तिथे कंपल्सरी जातो. आम्ही काही ना काही प्रसाद घेऊन जातो. तरी आज आम्ही केळी घेऊन जाणार आहे. आणि आता आम्ही जेवण करते आणि मग त्यानंतर दुपारी थोडासा आराम करेल, कारण एवढं सगळं एकदम छान छान खाल्ल्यानंतर झोप तर ही उन्हाळ्यामध्ये येणारच. आणि ते मंदिर कसं आहे काय ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तिथली मूर्ती जी आहे खूप सुंदर मूर्ती आहे आणि मला त्या मूर्तीला अगदी बघत राहावंसं वाटतं. खूप छान अशी मूर्ती आहे. तर चला मग आता जेवण करूया.
इकडे मी दाखवायला लागले आहे नैवेद्य आणि मी नैवेद्य दाखवून घेते, गुढीला देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसणार आहोत. आम्ही बसलो आहे जेवायला आणि म्हणजे बाकीच्यांचं जेवण झालं, सगळ्यांना गरम गरम पोळ्या करून आणि सगळ्यांचं जेवण आटोपलं. त्यानंतर मी बसले जेवायला आणि माझ्या ताटात बघू शकता तुम्ही, शिवा पण जेवायला बसला आहे. त्याला असंच आवडतं, तो वेगळा त्याला कधी खायला दिलं तर तो कधीच खाणार नाही, तो आपल्याच ताटात जेवणार. तर मी सगळे बटाट्याची चटणी, दोन प्रकारचे म्हणजे मँगो आणि बटरस्कॉच असे दोन प्रकारचे श्रीखंड मी ट्राय केले आणि खूप सुंदर आहे ते आणि खूप टेस्ट भारी आहे, यम्मी टेस्टी आहे. इकडे मी मुलीला विचारलं की बटाट्याची चटणी कशी झाली, तर तिने सांगितलं मम्मा खूप सुंदर बटाट्याची चटणी झालेली आहे. तर मी आता जेवण करते. संध्याकाळ झाली आणि आम्ही निघालो आहे श्रीपाद श्री वल्लभांच्या मंदिरात जाण्यासाठी. आणि क्लायमेट तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर क्लायमेट आहे, पूर्ण गुलाबी गुलाबी ऑरेंज असं शेडिंग तयार झालं आहे ढगांमध्ये आणि डुबता सूर्य आहे, त्यामुळे खूप छान वाटतं आहे. आणि आता आम्ही पोचलो मंदिरामध्ये. मंदिरात पोचलो आणि तुम्ही मूर्ती बघू शकता, इतकी सुंदर मूर्ती आहे तिथली. तिथलं वातावरण, प्रसन्नता खूप छान आहे.
मैत्रिणींनो, आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी आणि तुम्ही क्लायमेट बघू शकता किती सुंदर आहे अजून पण.
ते आजूबाजू शेती पण आहे ना, ते बारीक बारीक किडे असतात.
आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.